आज देशात सर्वत्र प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठापनेचा उत्साह पाहायला मिळतोय. Ambernathच्या कोसगावमधील पुरातन श्रीराम मंदिरातून भव्य कलश यात्रा काढण्यात आली. अयोध्येत उभारण्यात आलेल्या राम मंदिरात आज रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आणि यात्रा काढण्यात येत आहेत. प्रभू श्रीराम आज अयोध्येतील राम मंदिरात विराजमान होत असल्याने हा रामभक्तांसाठी ऐतिहासिक दिवस आहे. त्यामुळे Ambernath काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वात Ambernathच्या कोसगाव परिसरातील पुरातन श्रीराम मंदिरातून मोठ्या उत्साहात कलश यात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेमध्ये शेकडोंच्या संख्येने डोक्यावर कलश घेऊन महिला सामील झाल्या. राम मंदिरातून निघालेली कलश यात्रा कोहोजगावात प्रदक्षिणा करून पुन्हा श्रीराम मंदिरात या यात्रेचा समारोप करण्यात आला. अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना होत असल्याने कोहोजगावच्या राम मंदिर परिसरात काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांनी भाविकांना लाडू वाटप केले आणि अनेक वर्षांपासूनची रामभक्तांची इच्छा आज पूर्ण होत असल्याने देशातील रामभक्तांसाठी आजचा दिवस आनंदाचा आहे. त्यामुळे कोसगावच्या श्रीराम मंदिरात वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांनी सांगितलं.
आज गेली 550 वर्ष आपले प्रभू रामचंद्र म्हणजे 14 वर्ष राहून देखील 550 वर्ष वनवासात राहिले. मंदिरात आज त्यांचं जे मंदिर बांधलं गेलंय प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमध्ये आणि त्यात आज त्यांची प्राणप्रतिष्ठा आहे आणि खऱ्या अर्थाने आज रामराज्याला सुरुवात झालेली आहे आणि आज जनतेला मनातून राम आपले कुठेतरी एका ठिकाणी वसलेले आहेत म्हणून श्रद्धेचं ठिकाण अयोध्येला लोक जाणार आहेत आणि त्यानिमित्त देशभरात जे जगभरात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत प्राणप्रतिष्ठेनिमित्त, तर त्याचाच एक भाग म्हणून Ambernath मधील पुरातन मंदिर श्रीराम मंदिर कोसगाव येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आज आम्ही येथे आज कोहोजगावात गावाला प्रदक्षिणा एक आम्ही कलश यात्रा काढलेली आहे आणि त्यातून नंतर महाआरती आणि महाप्रसाद असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तत्पूर्वी येथे कोसगाव येथे 3 दिवसाचा रामचरित्र मानस गायन येथे कार्यक्रमाचा आयोजन केलेलं होतं आणि उत्तर भारतीय संघ Ambernath पश्चिम यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित केला होता. आमच्या ग्रामस्थांनी त्यात सहभाग घेतलेला आहे आणि आज महिला भगिनी मोठ्या उत्साहाने रामाची जी प्राणप्रतिष्ठा होत आहे त्याचा एक भाग म्हणून इथे उत्सव साजरा करत आहे. तरी मी सर्व राम भक्तांना, देशातील जगातील सर्व राम भक्तांना मी या आजच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय श्रीराम.
जय श्रीराम.